नॅशनल उर्दू हायस्कूल सोलापुरात मराठी राजभाषा दिन व पारितोषिक वितरण समारंभ फेब्रुवारी रोजी श्री शेख सर यांच्या मार्गदर्शनानुसार मराठी राजभाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला तसेच मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त आयोजित विविध शालेय स्तरीय स्पर्धांचं पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आले होते सदर कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या स्वागत गीताने झाली यानंतर जुबेर मुजावर यांनी केले या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेख व प्रमुख पाहुणे प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक मसरे होते तर मराठी भाषेचा विकास आणि प्रसाराला चालना मिळावी या दृष्टिकोनातून मुख्याध्यापक श्री युसुफ शेख सर यांच्या मार्गदर्शनानुसार मराठी विषय शिक्षक जुबेर मुजावर यांच्या संकल्पनेतून विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये मराठी हस्ताक्षर स्पर्धा निबंध स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा कथाकथन स्पर्धा कविता लेखन स्पर्धा मराठी चारोळ्या स्पर्धा इत्यादी स्पर्धेतील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व शैक्षणिक साहित्य देऊन गौरवण्यात आले यावेळी प्रमुख पाहुणे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना मराठी भाषेचं महत्व पटवून दिले महाराष्ट्राची राजभाषा मराठी असून त्याचा आपला प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे आपल्या मातृभाषेचं संवर्धन करणं आपलं कर्तव्य आहे त्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असलं पाहिजे असे सांगितले तर कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी कुसुमाग्रज यांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्यानं आणि शब्द सामर्थ्यांच्या निर्मिती केली त्यांनी अनेक नाटक कथा कादंबऱ्या कविता इत्यादींचं कुशल लेखन केलं त्यांनी मराठी भाषा ज्ञान भाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे त्यांचा जन्मदिवस हा मराठी राजभाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो असं सांगितलंय सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता नववीची विद्यार्थिनी आभार प्रदर्शन सदप मोगल यांनी केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युसरा शामलिक श्रीमती सानिया शेख व मानसेवी शिक्षिका माहिदा शेख आदींनी परिश्रम घेतले या कार्यक्रमास प्रशालेतील सर्व शिक्षक शिक्षकेतर सहकारी तसेच प्रशालेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते माझा आनंद कोणत्या शब्दात व्यक्त करावं हे मला कळत नाही मी माझं भाग्य समजतो आणि मनापासून आभार मानतो तर वाटली नाही कारण यापूर्वी दोन तीन शाळेमध्ये प्रमुख पाहुणी म्हणून व्याख्याता म्हणून जातोय पण एवढी गर्दी आणि विशेष मुलींचं प्रमाण बघून मला इतका आनंद वाटला की खरोखर आपला देश हा तरुणांचा देश आहे असं म्हणण्याऐवजी भविष्यामध्ये हा देश तरुणींचाच देश आहे असं म्हणायला अवघड ठरणार नाही आणि सांगतो तुम्हाला ही शाळा आता ही शाळा म्हणण्यापेक्षा ह्या भाषेतली शाळा उर्दू भाषा ना आता आज आपण मराठी दिन साजरा करतोय मराठी दिन साजरा करत असताना आपल्या महाराष्ट्राची मातृभाषा ही गोष्ट आपण सगळ्यांना मान्य करूयात त्याच्याबद्दल मत नाही